आमच्या रायफलने तर सारा महाराष्ट्र गाजवलाय, पण आमच्या बाबाचं पण खूप जास्त नाव झालं आहे या महाराष्ट्रात.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाव झालं आहे आणि याच्या पुढे सुद्धा होणार आहे, कारण रायफल आता तुमची कुठं थांबणार नाही, कारण ती गोळ्या घालतच जाईल आता.
हो.
आम्हाला आनंदच झाला, म्हणजे आशा नव्हती एवढी, तरी आम्हाला आशा म्हणजे नववा क्रमांक निघाला तरी आम्हाला खूप आनंद झाला.
त्याचा आता नवीन नवीन फॅन सुद्धा बनले आहेत, तर काय सांगशील तू?
आमच्या रायफलवर सगळ्यांचा प्रेम असू द्या.
असंच. तर मंडळी, आज आपण बघितली बुरदुल गावामध्ये खूप चांगली अशी मिरवणूक निघली. रायफलला खूप सारा प्रेमसुद्धा भेटला गावामध्ये, गावकऱ्यांचा सपोर्टसुद्धा भेटला. तर त्याच्याच विषय आज त्यांची पूर्ण संपूर्ण इथं फॅमिली आहे, तुम्हाला दाखवतो. आधी सर्वात आधी इकडे आहेत दादा, इकडे आहेत मोठे दादा, ND दादाचे मोठे भाऊ, वहिनी, तुम्ही सोनबाई, चालेल.
सुनबाई.
आणि इकडे आता आपले शेठ, वहिनी आहे, त्यांची मुलगी आहे, हे भावाचा मुलगा का पुतणे, तुम्ही पुतणे. आणि इकडे या साईडला आहे शेठचं जावई, शेठची मुलगी, ही छोटी मुलगी आणि एक मुलगी आणि तुम्ही मोठे भाऊ. चालेल, तर बोलूया यांच्याशी सर्वात आधी मी तर दादा, आज तुमच्या रायफलला इथं गावात मिरवणूक काढली, पूर्ण गावाचा सपोर्ट भेटला आणि तुमच्या नातेगोत्यातली सर्व माणसंसुद्धा इथं हजर होती, तर कसं बघता तुम्ही हे सगळं?
खूप आनंद वाटला, कारण का आज माझ्या रायफलने पुसेगाव मैदानचा गुलालाचे मानकरी होऊन आज आम्ही मुंबईमध्ये उतरला आहे आणि आज त्याची या भव्य अशी मिरवणूक आमच्या बुरदुल गावामध्ये त्याची काढली आणि खूप असं प्रेम भेटले. गावातून सुद्धा प्रत्येक महिलांनी आरती केली, देव बैलाला ओलून घेतले आणि बैलाकडे सगळ्यांकडे ते बघताना त्यांना खूप आनंद वाटला की एक आपला रायफल बुरदुल गावाचं नाव करतो, त्यांना खूप आनंद वाटला.
मित्रांनो, मी वहिनीकडे येतो. वहिनी, खरोखर तुमचं भाग्य आहे, तर आज रायफल तुमच्या दावणीला आहे, घराण्याला एक खूप चांगली एक लक्ष्मी लाभलेली आहे. कारण पुसेगाव मैदान म्हटलं तर तिथं जाण्यासाठी स्वप्न बघतात लोक आणि पुसेगाव मैदानामध्ये 9व्या क्रमांकाचा तुमचं रायफल त्यांनी बक्षीस एक 9व्या क्रमांकाची घेतली आहे, तर आनंदाची गोष्ट आहेच ही आणि त्याला खूप सारा प्रेम भेटतो संपूर्ण गावाकडून. तर काय बोलाल तुम्ही?
आम्हाला आनंदच झाला, म्हणजे आशा नव्हती एवढी, तरी आम्हाला आशा म्हणजे नववा क्रमांक निघाला तरी आम्हाला खूप आनंद झाला.
कुठं ना कुठं तुम्ही संतुष्ट आहात म्हणजे या क्रमांकासाठी, बरोबर आहे. तुम्ही काय सांगाल, आज छोटा बाबू, आज तुमच्या घराण्याला एक चांगली लक्ष्मी लाभलेली आहे, आज छोटी छोटी मुलं सुद्धा खुश आहेत, कारण आज बघितली असेल तुमच्या गावामध्ये धूमधडाक्यामध्ये एक मिरवणूक काढली आणि रायफल कुठं ना कुठं आज पूर्ण तुमच्या परिसराचा, बुरदुल गावाचं नाव पुढे नेत आहे.
पहिलं तर मी माझा परिचय देतो. मी ND Patil यांची सून आहे आणि आमच्या बाबाई अगोदर एक वजीर म्हणून घेतला, त्याच्यात पण आम्ही भरपूर म्हणजे आनंद व्यक्त केला आणि आता रायफल आमचा खूप वरती म्हणजे नाव काढतोय, यातच आम्ही आनंद मानतो आणि अजून तो नाव काढो अशी आमची इच्छा आहे आमची.
याच्या पुढे हा इच्छा आहे तुमची. बरोबर आहे. काय बोलशील तू रायफल विषय?
आमच्या रायफलने तर सारा महाराष्ट्र गाजवलाय, पण आमच्या बाबाचं पण खूप जास्त नाव झालं आहे या महाराष्ट्रात.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाव झालं आहे आणि याच्या पुढे सुद्धा होणार आहे.
हो. हो.
रायफल विषय.
आमचा रायफल रायफल असाच काम करावा अशी आमची इच्छा आहे सगळ्यांची.
बरोबर आहे दादा, बरोबर. आता बघला तुमच्या परिवाराने खूप सारी साथ दिली आहे तुम्हाला आतापर्यंत. आज शेवटपर्यंत कोण आपल्या जवळ उभा राहतो तो आपला परिवारच आहे. काय बोलाल या परिवाराविषयी?
नक्कीच परिवाराचा सपोर्ट आहे म्हणून तर आज आज माझा आज नाव महाराष्ट्रामध्ये असतो किंवा मी आज कुठेतरी पुढे पुढे सरकत चाललो आहे. जर आज प्रत्येक जर माझ्या सदस्याने, माझे मोठे भाऊ असतील किंवा माझ्या मोठ्या वहिनी असतील, माझ्या मोठ्या वहिनी म्हणजे माझ्या आईसारख्या आहेत आणि माझी बायको असेल जिने खूप मोठं मला साथ दिली आणि आज प्रत्येक गोष्टीवर आम्हाला साथ देत असल्यामुळंच माझं नाव पुढे पुढे चाललं किंवा मी कुठलं कार्य पुढं पुढं घडवीत चाललो आहे आणि ते घडताना तुम्हाला प्रत्येक वेळेला दिसत दिसतच आहे.
दिसणारच आहे. या क्षेत्रामध्ये सुद्धा आहेत आणि तुम्ही भरपूर क्षेत्रामध्ये आहेत. कुस्ती या जे क्रिकेटमध्ये सुद्धा तुमचा अनुमान असतं एक लाभलेला, तर क्रिकेटविषयी काय सांगाल? आता तुमच्या माध्यमातून एक स्पर्धा सुद्धा चालू आहे महेशदादा आणि तुमच्या.
हां, आज मी श्री मलंग असोसिएशनचा 40+ अध्यक्ष आहे आणि महेश शेठ व गायकवाड साहेब हे आमचे रेग्युलर आज मलंगगड असोसिएशनचे अध्यक्ष आहेत आणि गेल्या बरेच वर्षापासून आम्ही हे काम करत आलो आहोत आणि खूप सुंदर असं काम आहे आणि या स्पर्धेसाठी आम्ही पूर्ण योगदान देत असतो आणि सर्व मुलांना प्रोत्साहन देतो. आज मुलं प्रत्येक गटावर चांगल्या पद्धतीने खेळत आहेत. आज आमचा नेवाली पाडा येथे अध्यक्ष चषक आत्ता चालू आहे आणि त्यातूनसुद्धा आमचा एक सेकंड लास्ट दिवस आहे आणि उद्या 40+ सामने आहेत. म्हणजे मी 40+चा अध्यक्ष आहे आणि उद्याचा पूर्ण दिवस 40+ 12 संघ खेळणार आहेत आणि त्याच्यात बघूया कोण बाजी मारतोय. त्याच्यासाठी पण आम्ही बाईक स्पॉट सायकल ठेवलेली आहे आणि सुंदर अशा 3 बक्षिसा ट्रॉफ्या ठेवल्यात आणि भरघोस असं आम्ही बक्षीसही त्यांना देणार आहोत.
बघा, रायफलचे आपण विचार करत होतो, नियोजन कोण करतोय. दादानी एक नाव दाखवलेलं आपल्याला समोर आहे. दादा, नाव सांगा तुमचं आणि रायफलचा संपूर्ण नियोजन तुम्ही करता, कुठून आहात तुम्ही
अभिषेक पवार. नेवरी, विटा नेवरी.
आणि कसं आहे रायफल तिकडं?
रायफल तिकडे मस्त आहे, नियोजन बियोजन एकदम मस्त.
नियोजन तुमच्या हातामध्ये असतोय. किती जणांचा ग्रुप आहे तिकडे तुमचा?
आमचा आहे तसा भरपूर जणांचा आहे.
भरपूर जणांचा ग्रुप आहे. आणि स्वामीचा आणि रायफलचा या दोघा बैलांचा नियोजन तुम्ही करतात.
हा
अजून बैल आहेत का तिकडं?
हा, आहेत ना अजून नियोजन सोयील मुलाही करतात, सगळी सगळी पोरं करतात ग्रुपचे.
बरोबर आहे. बोला मंडळी, आजच्या रात्रीसाठी तर आपण रायफलला बाय बाय करू. लवकरच आपल्याला रायफल दिसणार आहे आपल्या बिंजोर गाजवताना, कदाचित उसाटणे अड्ड्यामध्ये किंवा कदाचित देसाई अड्ड्यामध्ये, कुठं दिसेल तर सांगू शकत नाही, कारण पैऱ्यांमुळं कदाचित कुठं कन्फर्मेशन देऊ शकत नाही. पैरं होतात नाही होत, तुटतात, त्याच्यामुळं आता नक्कीच लवकरच बघायला भेटेल आपली रायफल तुम्हाला बिंजोरमध्ये.